बे इथं का म्हणते पोट्ट्यो, तर आम्ही निघलो उमरेडले जाले. तुषार, हर्षल, मी निघला गाडीनं व्हिडिओ बनवून टाका म्हणलं. मग तिथून गेलो उमरेडले माल जेवढं स्मार्ट माल जेवढं आम्ही पोचला. मग तिथचाही थोडा व्हिडिओ बनवून टाका म्हणलो. पहा तुम्ही पण पहा. मग तिथचा व्हिडिओ बनवला. मग तिथून आम्ही निघलो अजून सामने हळूहळू. मग तिथून मग पोचला आम्ही नगर परिषद जेवढं. नरे नगर परिषद जेवढं मग तिथचाही व्हिडिओ बनवून टाका म्हणला. मग तिथं चालला हळूहळू व्हिडिओ बनवत बनवत. नगर परिषद आली. मग तिथून ऐ भाऊ आला मधात. मग गाडी निघला मग तिथून पण. मग ज्याला हळूहळू तुषार म्हणे पुरा व्हिडिओ बनला पाहिजे म्हणे आपला या शिल्यावर त्या शिल्यावर. तर मग निघला आम्ही जेवायला तिकडं. तुषार चालत होता गाडी, आम्ही बसलो होतो मागं. जाणं चालू होता. मग तिथून मग अजून तिकडं मग पोहोचलो ना आम्ही तिकडं तऱ्याच्या पाडीकडं. मग त्याच्या थोडासा व्हिडिओ बनवून टाका म्हणलो. निघला आम्ही तिथून पण. मग गेलो ना आम्ही तिकडं, चाललो ना अजून फिरत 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 असते असते मग आलो तिकडं पेट्रोल पंप. पेट्रोल पंपच्या सामने निघलो. मग तिकडून पेट्रोल पंप कोण तिकडला थोडा व्हिडिओ बनवून टाका म्हणलं. बनवला तिकडला बी व्हिडिओ. मग निघलो तिकडं. तर मग अजून तिकडं, तर मग इकडं महाराजची जयंती झाली होती. मग त्याचा थोडा व्हिडिओ बनवून टाका म्हणलं. मग त्याचा बी व्हिडिओ बनवला. मस्त सजवला होता कडकमध्ये. मग निघाला तिथून महाराज. तिथून मग गेलो ना आम्ही भिसी नाका चौकामध्ये. भिसी नाका चौकात गेला. मग तिथून आम्हाला जायचा होता तिकडं त्याकडं. मग गेलो आणि तिकडे भिसी नाका तिकडं. मग तिकडून मग अजून थोडा व्हिडिओ बनवून टाका म्हटलं. मग चाललो ना रो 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 रो. हर्षा पण व्हिडिओ बनवत होता, त्या मोबाईल दिसत होता थोडा. तिथून मग गेलो. मग पोहोचलो आम्ही तिकडं सोनोग्राफी ते नारनवऱ्याच्या इकडं. तुषार बोट दाखवत होता. मग हे बसून होते इकडं दोघं जण. मग ते दुसरे निघला. मग म्हणलं आता इकडं जावा, पोलीस ठाण्याकडून जायचं होता आम्हाला. मग गेलो ना आम्ही इकडून निघलो ना आम्ही. निघलो तिकडून मी हळू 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 हळू. मग गेला तिकडं सामने. मग म्हणलं, मग थोडं म्हणलं चाल बा व्हिडिओ बनवत जा म्हणलं. काम धंदा ते कामाला होता नाही. मग आम्ही हिंडायचं काम होता. तर मग आलतो ना मी इकडं पोलीस स्टेशन जेवढं. तर मग त्याच्या थोडा व्हिडिओ बनवून टाका. मग इकडं पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन मग पलटला इकडं. तर मग इकडून सिने आम्ही गेला तिकडं. चाललो फिरत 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 फिरत. मग लागलो तिकडं आपला सरकारी दवाखाना कल्याण रोडनं. म्हणलं चला तिकडेही जावा रो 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 रो. तर मग तिकडं निघला असते असते. हं पोट्टे जाणं येणं चालू होतं पोट्टेच्या इकडं तिकडं. तर मग आम्ही जात होतो तिकडं. मग म्हणला थोडं इकडला व्हिडिओ बनवून टाका म्हणलं. आज उमरेडच फिरायचं आहे पुरा. तर म्हणलं पुरा व्हिडिओ बनवूनच टाकावा.
चाललो ना आम्ही फिरत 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 इकडून तिकडं मस्त हिंडत होतो. काम ते काय होते नाही आम्हाला. ते गेलतो ना दवाखान्यात, तिथं टाईम तर मग चालला व्हिडिओ बनवत बनवत. जरा चालू होतं तिकडं, रो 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 चाललं तिकडं. तिकडून मग ब्रेकर तर मोठाले होते, मोठ्या गाडी होती आमचीवाली. सिने गेला तिकडं तर हळूहळू चाललंच होता, जाणं चालूच होता आमच्या तिकडं. टाकून व्हिडिओ बनवत जाणे जात जाणे लाख पुरा पुरा कडक मध्ये बनवणे होता. तर मग चालू होतं जाणं आमच्या तिकडं. मग होता असते असते जाणं ब्रेकर मोठ्या कुदत जाते. म्हणलं हरू चालवता बाला चालवत लाला चालवत होता गाडी. मग म्हणलं चालला चला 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 चला. तर मग निघलो तिकडं. अजून पण जातो ना असते असते ते मग इकडे जातो कॉलेज असतात. मग आम्ही तिकडून नाही घुसला, आम्ही घुसला इकडून बुधवारीमध्ये ते ड्रीम कलेक्शन होता इकडं कपड्याच्या दुकान. तर मग तिथून शिनाय मग आलो आम्ही गार्डनमध्ये. तर मग गार्डनमध्ये घुसला हर्षानं मी मग आमच्या सोबती मग व्हिडिओ बनवतो इकडं मागं बनवून टाकवा म्हणलं. तर मग हा इकडे इब्लिस पण करत होता आमच्या सोबती इकडं कामधंदा काही.